नासिक रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे सहयोग समितीचे प्रमुख संघर्ष योद्धा समाजरत्न आणि पॅन्थर तसेच श्री सप्तशृंगी व्हेजिटेबल कंपनीचे संचालक माननीय श्री सुनील भाऊ संपत कांबळे यांचा वाढदिवस हा स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्टच्या दिवशी आला असल्याकारणाने विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरा होणार असल्याची माहिती अतुल भावसार बर्वेसर आणि सागर भालेराव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिकचे नेते कांबळे हे गेल्या अनेक वर्षांपासून सोबत आहे नाशिक रोड नाशिक जिल्हा नाशिक शहर यामध्ये त्यांचं अत्यंत काम आहे अत्यंत अशाबद्दल त्यांचा आहे त्यांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये अनेक प्रयत्न आहे त्या सुनील कांबळेचा वाढदिवस आज साजरा होत आहे रिपब्लिक पक्षाचा अध्यक्ष म्हणून

श्री सुनील संपतराव कांबळे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करत असताना आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस सहकार्य करण्याची भूमिका मामाची नेहमी राहिलेली आहे आपल्याकडे येणारा व्यक्ती हा कोणत्या जाती धर्माचा आहे कोणत्या पक्षाचा आहे कोणत्या विभागाचा आहे हे मामाने कधीच बघितलं नाही बघितलं तर फक्त तो, तो माणूस व त्याच्यातली माणूस की अशा आमच्या कर्तृत्वान मामाला मामाच्या हातून समाजाची या विभागाची या भूमीची अशी प्रगती घडत राहो ही तथागत चरणी मी प्रार्थना करतो जय भीम जय संविधान डॉक्टर बाबासाहेब ऑगस्ट सार्वजनिक आमचे सुनील भाऊ यांचा जन्मदिन आहे त्यासाठी सर्वात प्रथम आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्यांना आहे या नाशिक जिल्ह्याचे ते कार्यसम्राट आहेत त्यांनी विविध काम केलेली आहेत गोरदरीबांचे ते, ते कामं करतात लोकांसाठी धावून जातात आणि ते धावून जात असताना त्यांना कधी तुम्ही त्यांना रात्री करा त्यांना भेटा ते अहोरात्र सदैव तुमच्या समोर उपस्थित असतात त्यांच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं आपल्याला माहित आहे ते व्यावसायिक आहेत त्यांची बाजार समिती तिथं हजारो लोक काम करतात आणि ते करतात त्यांचं सोशल वर्क पण मोठं आहे ते नाशिक जिल्ह्याची एक बुलंद तोफ आहे आणि नाशिक रोड मध्ये त्या कार्य सम्राट सगळ्यांना माहिती आहे त्यांच्या वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा सुनील भाऊ तुम्हाला आई तुझा भाऊने सगळ गौतम बुद्ध तुम्हाला छत्ता करो साल के दिन हो पचास हजार तुमची हो हजारो साल